श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. वटसिद्ध नागनाथ. काशी येथे कोशधर्म नावाचा एक ब्राह्मण होता. त्याची अत्यंत गरीब स्थिती होती. तो पत्रावळी लावून आपला उदरनिर्वाह करी. नेहमीप्रमाणे तो एके दिवशी पत्रावळीकरिता वडाची पाने आणावयास गेला असता तेथे एक मूल रडत असलेले त्याच्या दृष्टीस पडले. इतक्यात आकाशवाणी झाली की, हे ब्राह्मणा, हा बालक सामान्य नसून योगींद्र आहे. पुढे हा जगदोद्धारक होईल. याला तू निशंकपणे घरी घेऊन जा. वडाच्या झाडाच्या पोकळीत याची वाढ झाली असल्याने याचे नाव वटसिद्ध नागनाथ असे ठेव. नागनाथ 8 वर्षाचे झाले तेव्हा कोशधर्माने त्याचे मौजीबंधन केले. एके दिवशी नागनाथ काही मुले जमवून विश्वेश्वराच्या मंदिरासमोर खेळावयास गेले असता तेथे मुलांच्या पंगती बसवून ते त्यास लटकेच अन्न वाढू लागले. मुले पुरे पुरे म्हणू लागली. नागनाथ घ्या, थोडे तरी घ्या असा आग्रह करू लागले. मुले नागनाथ आज कितीतरी पोट भरले की रे आमचे असे म्हणू लागली. इतक्यात श्री दत्तात्रय तेथे आले आणि मुलांचा तो खेळ गुप्तपणे पाहत बराच वेळ उभे राहिले. थोड्या वेळाने आपण पण तो आनंद लुटावा या उद्देशाने बाळरूप घेऊन ते नागनाथांच्या जवळ गेले आणि मी अतिथी आलो आहे, मला काहीतरी वाढ बाबा असे म्हणाले. तेव्हा इतर मुले, तू कोण रे, आमच्या खेळात मध्येच आलास, आम्ही तुला वाढणार नाही, जा असे त्याला म्हणाली. इतक्यात नागनाथांनी बालदत्ताचा हात धरून खाली बसविले व त्यास कल्पनेचे स्नान, षोडशोपचारांनी पूजा व भोजन दिले आणि सावकाश जेवा, घाई करू नका, जे लागेल ते निर्भीडपणे मागून घ्या असे म्हणाले. याप्रमाणे दुसऱ्यांना गोड बोलून सुखविण्याची किंवा मनसोक्त वाढून तृप्त करण्याची नागनाथांची परोपकार बुद्धी पाहून दत्तात्रय संतुष्ट झाले. लगेच त्यांनी त्यांच्या मस्तकावर हस्तक ठेवला आणि कानी मंत्र सांगून नागनाथांच्या तोंडून ज्या पदार्थाचे नाव येईल तो पदार्थ उत्पन्न व्हावा अशी एक सिद्धी त्यांना दिली. आपण गुप्तपणे दिलेल्या सिद्धीची जाणीव करून देण्याकरिता बालदत्तांनी नागनाथास पुन्हा एकवार सर्व मुलांना वाढण्यास सांगितले. तेव्हा सर्व मुले खरोखर येथेच जेवून तृप्त झाली.
त्यावर दत्तांनी नागनाथास आपले नाव सांगितले आणि सिद्धीचे अन्न तू स्वतः सेवन करायचे नाही अशी ताकीद देऊन ते गुप्त झाले. तेव्हापासून नागनाथांबरोबर खेळणाऱ्या मुलांना रोज सुग्रास अन्न मिळू लागले. त्यामुळे थोडक्याच दिवसात नागनाथांची चहूकडे प्रशंसा होऊ लागली. जेव्हा ही गोष्ट केशधर्माच्या कानावर आली तेव्हा त्याने मुलाला हे सामर्थ्य तुझ्या ठिकाणी कसे आले असा प्रश्न केला. तेव्हा नागनाथांनी घडलेली सर्व सविस्तर हकीकत कोशधर्मास सांगितली. कोशधर्म म्हणाला, बाळ, तू धन्य आहेस. बारान बारा वर्षे तपश्चर्या केली तरी दत्तात्रयांची भेट होणे कठीण असे असून तुला ते भाग्य लाभले. तेव्हा काय तुझ्या सुकृताचे वर्णन करावे. ते काशीमध्ये स्नान, करवीर क्षेत्री भोजन व माहुरीत शयन करतात असे आजवर त्यांचे फक्त वर्णनच मी ऐकले आहे. बापाच्या तोंडचे हे शब्द ऐकताच त्या दत्ताची आपणास थोडीशी माहिती मिळाली याबद्दल नागनाथास अत्यंत आनंद झाला. त्यावर एके दिवशी कोणासही न कळत नागनाथ दत्तात्रयांच्या भेटीची इच्छा धरून कोल्हापुरास गेले. तेथे अंबाबाईच्या देवळातील जागा त्यांनी पसंत केली आणि आजपासून कोणीही घरी स्वयंपाक करायचा नाही, सर्वांनी आपल्याकडेच भोजनास यावे अशी गावात दवंडी पिटवली. कोठेही भिक्षा मिळाली नाही तर दत्तात्रय सहजच आपल्याकडे येतील. ते सिद्धीचे अन्न घेत नसल्याने आपणास त्याची लगेच खूण पटेल असा त्यांनी विचार केला. आयते जेवण मिळते म्हणून ब्राह्मणापासून अत्यंत जातीपर्यंत सहकुटुंब सहपरिवार पाहुण्यासहित सर्व भोजनास जाऊ लागले. भोजनोत्तर द्रव्य, वस्त्रे, धान्य इत्यादी मिळू लागले. त्यामुळे दिवसेंदिवस भोजनास जनसंख्या वाढू लागली. पहिल्या दिवशी दत्त कुस्ती रूप घेऊन भिक्षेला आले. ते जेथे जात तेथे त्यास म्हणत, अरे बाबा, भीक का मागतोस? गावात कुणी नागनाथ म्हणून थोर पुरुष आले आहेत. अंबाबाईच्या देवळात साऱ्या गावाला प्रयोजन आहे, तेव्हा तिकडे जा, चांगले सुग्रास भोजन मिळेल. तेव्हा दत्तात्रयांना आपण दिलेल्या सिद्धीची आठवण झाली, परंतु तिकडे न जाता कोरडी भिक्षा मागून घेऊन ते परस्परच गेले. त्यावर एके दिवशी नागनाथांनी गावकऱ्यांना कोणी भिक्षेकरी आला आणि सुकी भिक्षा घेऊन जाऊ लागला तर मला सूचना द्या असे सांगितले. गावकरी म्हणाले, कोणीतरी भिक्षेकरी रोज येतो, पण तो तुमचे अन्न सेवन करणार नाही म्हणून कोरान्न मागून घेऊन जातो. हे ऐकताच तो भिक्षेकरी आला की ताबडतोब मला कळवा असे नागनाथांनी त्यास सुचविले. एकंदरीत नागनाथांनी दत्तात्रयांना शेवटी एके दिवशी अशा युक्तीने गाठलेच आणि त्यांच्या पायावर मस्तक ठेवले. तोच दत्तांनी त्यास हाताला धरून उठविले आणि कडकडून मिठी मारली. त्यावर त्यांनी त्यास ब्रह्मोपदेश केला. दत्तांच्या आज्ञेवरून पुढे नागनाथांनी भद्रिकाश्रमी जाऊन 12 वर्षे तपश्चर्या केली. त्यानंतर त्यास साक्षात्कार झाला. त्यानंतर अनेक तीर्थक्षेत्रे फिरून त्यांनी कित्येक लोकांचा उद्धार केला. शेवटी ते वडवाळेस स्थायिक झाले. पुढे तेथेच त्यांनी समाधी घेतली.